मित्रांनो, आपलं जर मन शांत असेल तर आपण मोठ्या मोठ्या संकटांना सुद्धा सामना करू शकतो. पण जर आपलं मन सारखं अस्वस्थ असेल, गोंधळलेलं असेल, कन्फ्युज्ड असेल, तर आपण छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याला त्रास देतील, आपल्याला अनकम्फर्टेबल करतील. आता हे अस्वस्थ मन असण्याचे काही कारण आहेत मित्रांनो. ते म्हणजे overthinking किंवा भविष्याबद्दलची अनिश्चितता, म्हणजे फ्युचरचं आपल्याला अनसर्टन्टी की, आणि आपण खूप वेळा भविष्याबद्दल विचार करत राहतो की पुढं काय होईल, कसं होईल सगळं, आणि अनसर्टन आहे भविष्य, हे आपल्याला माहिती नाही पुढं काय. आणि त्याची मग ते फायनान्शियल stress असेल किंवा रिलेशनशिपचा stress असेल किंवा आपल्या कामाबद्दलचा अनिश्चितता असेल, जॉब राहील का नाही, निगेटिव्ह थिंकिंग, हे निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनामध्ये सारखे फिरत राहतात मित्रांनो. आणि त्याचा मानसिक, शारीरिक आणि म्हणजे आपल्या इमोशनल, भावनिक सुद्धा आपल्याला खूप ताण याच्यावरती आपल्याला पडतो आणि आपण छोटे छोटे डिसिजन्स सुद्धा घेऊ शकत नाही. सारखं आपण गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतो. आणि ही बेचैनी किंवा अनिश्चितता म्हणजे लिटरली आपलं लाईफ आहे ना मिझरेबल बनवते, मिझरेबल आपलं लाईफ बनतं. लाईफ, जीवन हे सुंदर आहे मित्रांनो, पण आपल्याला ह्या जे मानसिक ताणतणाव आहेत किंवा बऱ्याच वेळा आपली जी कामं आहेत ना, आपल्या कामावर पण आपण कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. छोटी छोटी कामं, समजा बऱ्याचशा स्त्रिया असतील तर त्यांना जर अस्वस्थ फिलिंग होत असेल तर त्यांना घरातली छोटी छोटी कामं करताना सुद्धा भीती वाटणं, अंग थरथरणं किंवा म्हणजे इवन झोप न येणं किंवा कशात मन न लागणं. आणि इवन म्हणजे पुरुषांना सुद्धा, even college going boys and गर्ल्सला आज हे अस्वस्थता खूप जाणवती, anxiety आपण म्हणतो त्याला. आणि ह्याच्यावरती उपाय आहे मित्रांनो, 100% उपाय आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण 5 असे इम्पॉर्टंट मी तुम्हाला गोष्टी सुचवणार आहेत की त्या जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपण ह्या स्ट्रेस्ड माइंडवरती किंवा overthinking किंवा अस्वस्थ मन जे आपण म्हणतो ना, ह्याच्यावरती विजय मिळवू शकतो. आपण ह्याला आपल्या मनाला शांत ठेवू शकतो, मनाला शांत करू शकतो. त्यातली एक पॉवरफुल म्हणजे 5 4 3 2 1, त्याला म्हणतो आपण ग्राउंड टेक्निक, ग्राउंडिंग टेक्निक, ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ती सुद्धा अतिशय पॉवरफुल आहे ग्राउंडिंग टेक्निक. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. असेच मी इम्पॉर्टंट आपल्या लाईफशी रिलेटेड व्हिडिओज बनवत असतो आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनेलवरती तुम्हाला लाईफशी रिलेटेड, आपल्या हेल्थशी, आपल्या माइंडशी रिलेटेड, आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या, stress, anxiety, आपल्या लाईफमधून ह्यांना बाहेर काढायचंय आणि एक सुंदर जीवन जगायचंय आपल्याला. आपण सगळेजण डिझर्व करतो एक ब्युटिफुल लाईफ आणि त्याच्यासाठी आपल्याला लाईफ स्किल्स, पीपल स्किल्स, आपल्याला ओव्हरऑल एक बेस्ट पर्सनॅलिटी डेव्हलप करायची आणि त्याच्यासाठी ह्या ज्या क्वालिटीज आहेत आपल्यामध्ये आणायच्या आहेत आणि त्याच्यासाठीच मी व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेलला सबस्क्राईब करणं महत्वाचं आहे, बेल आयकॉन दाबा. आणि मित्रांनो, सुरू करूयात आपला 5 उपाय मी तुम्हाला सुचवतो. मित्रांनो, पहिला उपाय जो अतिशय महत्वाचा आहे ते म्हणजे स्वतःशी प्रेमाने बोला, अफर्मेटिव्हली बोलायला सुरुवात करा. त्याला आपण सिंपल भाषेत म्हणायचं तर पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. आपल्यामध्ये कंटिन्युअसली पॉझिटिव्ह, सुरुवातीला तुम्हाला थोडंसं टफ जाईल, तर त्यावेळेस तुम्ही ते लिहून ठेवा ती वाक्य. पण आपल्यामध्ये पॉझिटिव्ह, आपण आपल्याशी बोलताना एक तर आपण मनातल्या मनात बोलत असतो किंवा आपण बऱ्याच वेळा जर एकटं असेल तर आपण थोडंसं बोलतो पण आपण ज्यावेळेस स्वतःशी बोलतोय ना, मेजॉरिटी वेळेस आपण निगेटिव्हिटी बोलत असतो, निगेटिव्ह. आणि मित्रांनो, आपणच ते ऐकतोय सगळं आणि आपण जे ऐकतोय तेच आपल्याला आपल्या सबकॉन्शियसला वाटतं की या माणसाला हे सगळं पाहिजे. आपणच आपल्या सबकॉन्शियसला हे फीड करतोय. कॉन्शियसली आपण जे बोलतोय चेतन मनाने, ते आपल्या अवचेतन मनाला वाटतं की या माणसाला हे सगळं पाहिजे. आणि अवचेतन म्हणतं, I am your wish is my command. तू जे बोलणार ते तुझ्या लाईफमध्ये मी तुला देणार. आपला अवचेतन मन आपला सेवक आहे आणि तो आपल्याला फॉलो करतो आणि त्याच गोष्टी आपल्या लाईफमध्ये व्हायला सुरुवात होतात. जर तुम्ही सारखं निगेटिव्ह फीड करणार आहे तर तुम्हाला निगेटिव्हच एक्सपिरियन्स येणार आहे तुमच्या लाईफमध्ये. आणि जर निगेटिव्ह एक्सपिरियन्स, निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह सिच्युएशन्स हे जर नको असेल तर आपल्याला जे हवंय ते आपल्याला बोलायला पाहिजे. मी सक्षम आहे, माझी तब्येत एकदम छान आहे, मी खूप चांगलं फील करतोय. सुरुवातीला बोलताना थोडंसं अवघड होईल हे सगळे, म्हणजे माझं मन शांत आहे, मी सुरक्षित आहे, I am feeling great, I am feeling nice, I am feeling happy, I am enjoying my day.
My life is getting every day, my life is getting better and better. Simple simple वाक्य आहेत, कॉम्प्लिकेटेड वाक्य लिहायचीच नाहीत आणि कॉम्प्लिकेटेड वाक्य बोलायचीच नाहीत. मी माझ्या फिलिंग्सला नियंत्रित करू शकतो आणि प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचं. I am feeling good, I will नाही. आपल्या ब्रेनला I will नाही कळत. I am feeling good पाहिजे ना आपल्याला ते. आता मे बी तुम्ही नाही फील करत आहे गुड, अस्वस्थ फील करताय, but start speaking I am feeling good, I am feeling happy, I am enjoying my day. Simple simple वाक्य लागलं तर एक 15 ते 20 वाक्य लिहून ठेवा आणि हे बोलायला सुरुवात करा. 5-6 ठिकाणी लिहा, किचनमध्ये लिहा, तुमच्या बेडरूममध्ये लिहा, किंवा जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये किंवा खिशामध्ये ते कागद ठेवा आणि प्रत्येक 2 तासांनी काढा आणि थोडंसं वाचा ते, आणि you will start feeling good. You speak what you want. तुम्हाला तेच बोलायचंय तुमच्या तोंडातून, ते जे तुम्हाला पाहिजे. आणि दुसरा पॉइंट आहे मित्रांनो, हा स्वतःशी प्रेमाने बोला किंवा अफर्मेशन्स हे फार इम्पॉर्टंट आहे. आपण त्याला म्हणतो व्हर्बलाइज करणं. व्हर्बलाइज करणं म्हणजे बोलत राहणं, चांगल्या गोष्टी बोलत राहणं, आपल्या मुखातून तोंडातून सगळ्या ह्या गोष्टी ज्या आपल्याला लाईफमध्ये पाहिजेत, ज्यांना अट्रॅक्ट करायचे आपल्या लाईफमध्ये, ते बोलायला सुरुवात करा. आणि जर तुम्ही निगेटिव्ह बोलत असाल तर निगेटिव्ह गोष्टी तुमच्या लाईफमध्ये तुम्ही अट्रॅक्ट करताय, कारण की आपण ते वाईब्स बाहेर पाठवतोय, ते व्हायब्रेशन्सची दुनियामध्ये आपण राहतो, ते वाईब्स बाहेर जात आहेत, सगळ्या निगेटिव्ह गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येत आहेत, तुम्हाला नको आहे तेच तुम्ही ते बोलताय. तर start speaking good, start speaking good. दुसऱ्यांसाठी पण चांगलं बोला की बाबा सगळ्यांचं भलं होऊ दे, आणि आपल्यासाठी पण चांगलंच बोला. लोक आपण दुसऱ्यांसाठीच बऱ्याच वेळा चांगलं करतो, बोलतो, पण आपण ज्यावेळेस आपला विचार करतो त्यावेळेस आपण निगेटिव्ह बोलत असतो. तर don't do that. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे शरीराला हलवा. म्हणजे काय? Physical movement. आपली जी ह्युमन बॉडी आहे ना मित्रांनो, ही मुवमेंटसाठी बघा, हे जे सगळे जॉईंट्स आहेत किंवा हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या मुवमेंट्स साठी बनलेले. आपलं शरीर हे एका जागी बसून राहण्यासाठी नाही. हे जर एका जागी बसून राहिलं तर आपलं शरीर एकदम स्टिफ होऊन जाईल. आणि त्याच्यासाठी थोडासा व्यायाम करणं, चालणं, जॉगिंग करणं, मेडिटेशन करणं, योगा करणं, ह्याच्यानी आपला फिरायला जाणं, नेचरमध्ये जाणं. अगदी बऱ्याच वेळा आपण अनवाणी म्हणजे मग चप्पल न घालता, शूज न घालता सुद्धा चालू शकतो छान मातीमध्ये, त्याच्याने सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. तर या गोष्टी करणं, जर तुमच्याकडे गार्डन असेल तर गार्डनिंग करणं, थोडंसं नेचरमध्ये जाणं, तर ह्या गोष्टी आपलं मन जे आहे ना, बऱ्याच वेळा आपण एक घरामध्ये किंवा आपण जर सिटीमध्ये असेल तर आपल्या फ्लॅटमध्ये जर आपण राहत असेल सारखं, तर आपल्याला एक अस्वस्थता जाणवायला सुरुवात होते आणि ती कंपाऊंडिंग होती. त्यामुळे थोडंसं नेचरमध्ये जाणं, व्यायाम करणं, ह्याच्याने आपल्या बॉडीमधून जे stress आहे तो कमी व्हायला सुरुवात होतं, शरीर हलकं होतं. स्ट्रेचिंग करू शकता तुम्ही, म्हणजे ॲटोमॅटिकली आपला तणाव कमी होऊ शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे, मी पाचवा जो मुद्दा आहे आपण त्याला म्हणतो ग्राउंडिंग टेक्निक, तर तो सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्याच्याबद्दल तर मी बोलणारच आहे. पण आता तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे डीप ब्रिदिंग करणं. जर आपल्याला अस्वस्थ वाटत असेल तर तुम्ही सकाळी उठले की डीप ब्रिदिंग करायला सुरुवात करा. 4 सेकंद श्वास आत घ्या, 4 सेकंद श्वास रोखून ठेवा, 4 सेकंद श्वास सोडा. तर असं जर एक 10 वेळा जरी केलं ना मित्रांनो, 4 सेकंद श्वास आत घेतला, 4 सेकंद रोखून ठेवला आणि 4 सेकंद रिलीज केला, असं एक 10 वेळा जरी आपण केलं तरी आपल्याला खूप रिलॅक्सेशन वाटतं. आपल्या मेडिटेशन आणि डीप ब्रिदिंग हे म्हणजे अनबिलिव्हेबली पॉवरफुल आहे, अनबिलिव्हेबली. हे आत्ता नाही 5000 वर्षापासून आपलं जे पतंजलींपासून हे सगळं नॉलेज आपल्या देशात म्हणजे आपल्या आहे आपल्याकडं, तर हे ह्याचा आपण फॉलो करत नाही बऱ्याच वेळा, प्रॉब्लेम तो आहे. तर डीप ब्रिदिंगने तुमचे अस्वस्थपणा निघून जायला मदत होईल तुम्हाला. तर मी जसं सांगितलं तुम्हाला, 4 second inhale, 4 second hold, 4 second release. परत आणि ह्याच्यात घाई करायची गरज नाही, रिलॅक्सेशननी एकदम शांतपणे आपण हे करू शकतो. 5 ते 10 वेळा, सुरुवातीला 5-10 वेळा करा, तुम्ही हळूहळू वाढवू पण शकता, पण आपल्याला लगेच शांत वाटायला सुरुवात होईल मित्रांनो. आता चौथा आणि महत्वाचा एक मुद्दा आहे तो म्हणजे जर्नलिंग. म्हणजे काय, start writing down whatever तुमच्या फिलिंग्स आहेत ना, त्याला एक जागा करून द्या, चॅनलाइज करा त्याला. अदरवाईज ते साठून साठून साठून, मला त्यांनी 20 वर्षापूर्वी हे बोललं होतं आणि मला त्यांनी माझा अपमान केला होता. लेडीजमध्ये तर हे खूप असतं की हे सगळं साठवून ठेवलं जातं. इव्हन म्हणजे लेडीज बोलतात पण शेअर पण करतात दुसऱ्यांबरोबर त्यांच्या गोष्टी, पण खूप लक्षात ठेवतात. असं म्हणतात की elephants and women never forget. हत्ती आणि स्त्रिया कधी कोणत्या गोष्टी विसरत नाहीत. पण ते एक it is not good. काही गोष्टी आहेत ना, फॉरगिव्ह अँड फॉरगेट, ते जितकं आपण लवकर समजून घेऊ ना तेवढं चांगलं. फॉरगिव्ह, त्यांनी आपला अपमान केला होता, त्यांनी आपल्याला असं बोललं होतं, त्यांनी आपल्याला असं टॉन्ट मारला होता, त्यांनी आपल्याला अशी कुचकं बोललं होतं. येस, नक्कीच आपल्याला वाईट वाटतं, नक्कीच आपण बेटर ट्रीटमेंट डिझर्व करतो, नक्कीच आपल्याबरोबर, बट सम पीपल त्यांचं नेचरच तसं असतं.
पॉयझनस झाडाला, विषारी झाडाला विषारीच फळ लागणार आहे. तुम्ही जर त्या विषारी झाडाला आंबे किंवा चिक्कू किंवा पेरू किंवा काहीतरी गोड फळ लागेल असं एक्सपेक्ट करताय तर ते होणार नाहीये. Don't try to do that, ते तसं काय होणार नाही. तर काही लोकांचं नेचरच तसं असतं, तर आपण त्यांच्यापासून लांब जाणं आणि ते आपल्या ब्रेनमध्ये त्याला जागा न देणं, जितकं कमी करून टाकता येईल ते आपल्या ह्याच्यातून तेवढं चांगलं मित्रांनो. त्याच्याने because it is that thing is in your mind आणि तुमचं माइंड पोल्यूट होत आहे, it is getting polluted here. तर हे आपण जितकं बाहेर काढू तेवढं चांगलं. तर हे झालं जर्नलिंग. लिहून काढा, त्याला चॅनलाइज करा, लिहून काढा. म्हणजे ते राग काय किंवा काय असेल समजा तुमच्या डोक्यात जे आहे ते मनात जे जे आहे ना ते लिहून काढा. त्याच्याने पण एक म्हणजे मन हलकं होतं आपलं जर्नलिंग करण्याने. तुम्ही लिहून काढा, दिवसभराची डायरी लिहू शकता, त्याच्यात तुम्ही लिहू शकता किंवा तुमचा जो तो पर्टिक्युलर थॉट आहे त्याला लिहून काढा. आता पाचवी जी टेक्निक आहे मित्रांनो, त्याला म्हणतो आपण ग्राउंडिंग टेक्निक. ह्या ग्राउंडिंग टेक्निकमध्ये होतं काय, ही एक अतिशय पॉवरफुल टेक्निक आहे. ह्याच्यामध्ये होतं काय मित्रांनो, एक तर आपण अनफॉर्च्युनेटली आपण भूतकाळातल्या गोष्टींनी भूतकाळात जात असतो सारखं सारखं, त्याच्यानी बरं, आणि जे आपण बदलू शकत नाही, बदलू शकतो का? दोन म्हणजे आपलं मागचं वर्ष आपण परत आणू शकतो का? बिलकुल नाही, ते गेले. किंवा मागची 10 वर्ष, 10, 15 वर्ष, 20 वर्ष, नो, आपण एक क्षण पण मागचा परत आणू शकत नाही. आणि आपण फ्युचरमध्ये आपल्या लाईफमध्ये काय आहे, आपलं किती लाईफ आहे, इथून पुढं अजून 50 वर्ष आहे, 30 वर्ष आहे, 20 वर्ष आहे, 10 वर्ष आहे, 5 वर्ष किती आहेत आपल्याला माहित नाही. पण आपण भविष्याची चिंता खूप करत असतो, खूप चिंता करत असतो. 90% गोष्टी ज्याची तुम्ही आता भविष्यामध्ये चिंता करता, भविष्यातल्या गोष्टींची, त्या होणार नाहीयेत तुमच्या लाईफमध्ये. तुम्हाला जे निगेटिव्ह फिलिंग्स वाटतायत किंवा निगेटिव्ह भीती वाटते की असं होणार आहे, तसं होणार आहे, या गोष्टी होणार आहेत, अरे बापरे कसं होईल, आणि त्याचा तुम्ही सारखा विचार करतायत, त्यातल्या जवळजवळ 90% गोष्टी होणारच नाहीयेत मित्रांनो तुमच्या लाईफमध्ये. मग कशाला आपण आपली एनर्जी आणि सगळे आपलं जे ताकद आणि मन आपलं अस्वस्थ आणि आपण स्वतःला त्रास करून घेतोय. तर हे ग्राउंडिंग टेक्निक म्हणजे काय? 5 4 3 2 1, 5 4 3 2 1. 5 म्हणजे काय? 5 गोष्टी, 5 गोष्टी पहा म्हणजे काय की समजा ह्या रूममध्ये तुम्ही 5 गोष्टी पहा, तुमच्या आजूबाजूच्या 5 वस्तू शोधायच्या. जसं इथे समजा एक ग्लास आहे, इथे ग्लास आहे माझ्याकडं, किंवा एक इथं मार्कर आहे, अशा 5 गोष्टी शोधायच्या आणि त्यांच्याकडे लक्षपूर्वक पाहायचं. हे काय करतं ते सांगतो तुम्हाला. ग्राउंडिंग टेक्निकनी ना तुम्हाला भविष्यातून किंवा भूतकाळातून तुम्हाला शिकवतं या क्षणामध्ये जगायला.
कारण की हॅपीनेस आता आहे, आज आहे. आपण आता लोक एक तर भूतकाळात जगतायत किंवा भविष्यकाळात जगतायत आणि आपल्याला रिअल जे जगायचंय ना ते आजमध्ये जगायचं. बरेचसे लोक आहेत ना भविष्याची चिंता आणि भूतकाळातला पश्चाताप त्याच्यामध्येच अडकून पडलेले आहेत आणि आजचा दिवस वाईट जातो. तर आपल्याला पहिलं आजमध्ये यायला शिकायचंय. या पहिली गोष्ट काय, 5 गोष्टींना पहा. तुमच्या आजूबाजूच्या खिडकीतून एखादा नजारा पहा, तुमच्या टेबलावरतीच्या वस्तू पहा, तुमच्या हातातील फोन किंवा कपड्याचा रंग. मी लागलं तर हे तुम्हाला एका ह्याच्यावरती इथं मी देतो तुम्हाला, स्क्रीनवरती पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर ते त्या 5 गोष्टी पहा. आता हे झालं 5 पहिला पॉइंट. त्यातला दुसरा पॉइंट काय आहे की 4 गोष्टींना स्पर्श करा. तुमच्या आसपास असलेल्या 4 गोष्टी हाताने स्पर्श करा, त्याचं टेक्स्चर स्पर्श करा, अनुभवा. हे त्या जसं खुर्चीचं म्हणजे समजा खुर्ची आहे तर खुर्चीला जे थर्ड आर्मरेस्ट असतं ते थंडगार आर्मरेस्ट आहे, त्याला अनुभवा. किंवा तुमचे केस आहेत किंवा कपड्यांचं मऊ टेक्स्चर असतं त्याला अनुभवा, किंवा फोनची जे स्क्रीन आहे गुळगुळीत स्क्रीन त्याला अनुभवा. ह्या 4 गोष्टींना स्पर्श करा. आपण काय करतो मित्रांनो, आपण स्वतःला बघा, तुम्ही हळूहळू काय करताय, स्वतःला आत्तामध्ये घेऊन येत आहे. एकतर आपण अस्वस्थ कधी होतो, ज्यावेळेस आपण रिग्रेटमध्ये असतो भूतकाळातल्या किंवा भविष्यकाळातल्या overthinking आणि भविष्यकाळातल्या म्हणजे घाबरलेलो असतो आपण की पुढं कसं होईल, अनिश्चितता त्याच्यामध्ये असतो, अनसर्टन्टी. पण आपल्याला यायचंय आत्तामध्ये. तर पहिलं मी बोललो, तुम्हाला सांगितलं, पहिलं काय करायचंय ग्राउंडिंग टेक्निकमध्ये 5 गोष्टींना पाहायचंय. आणि पाहण्यासाठी तुम्हाला त्या इकडून किंवा इकडून तुम्हाला इथं यावं लागेल, तरच तुम्ही त्या 5 गोष्टींना पाहू शकाल की बाबा हा ग्लास आहे असं, किंवा हा कॅमेरा आहे, किंवा हा पेन आहे. आणि जाणीवपूर्वक आपण ते करतोय, किंवा पंख्याचा ब्लेड, किंवा कपड्यांचा रंग पाहतोय आपण, की बाबा ह्या कपड्याचा शर्ट आहे त्याचा कलर निळा आहे, किंवा हा माईक आहे. त्याच्यानंतर 4 गोष्टींना आपण काय करतोय, स्पर्श करतोय आणि त्याला आपण अनुभवतोय. जसं मोबाईलची गुळगुळीत स्क्रीन आहे किंवा आर्मरेस्ट थंडगार आहे, असं आपण त्याला ते फील करतोय, आपण त्याला स्पर्श करतोय. त्याच्यानंतर 3 गोष्टींना ऐकायचं. तुमच्या आजूबाजूचे 3 आवाज ऐकायचे. समजा बाहेर काहीतरी एखादा पक्षी आहे त्याचा आवाज येतोय, किंवा दूर एखादी गाडी चाललेली आहे त्या गाडीचा हॉर्नचा आवाज येतोय, किंवा शेजारच्या घरामध्ये म्युझिक चालू आहे, काहीतरी गाणं ऐकतात तर त्याचा आवाज ऐकतोय, किंवा फॅनचा हळूवार जो आवाज आहे, पक्ष्यांची किलबिल आहे, किंवा एखादा माणूस लांब आहे तो बोलतोय काहीतरी, आपण त्याचा आवाज ऐकतोय. म्हणजे काय, कॉन्शियसली आपण ते ऐकतोय. त्याच्यानंतर चौथा पॉइंट आहे तो म्हणजे 2 गोष्टींचा वास घ्या. तुमच्या जवळील 2 गोष्टींना स्मेल करा. म्हणजे समजा हा माझ्याकडं रबर आहे, समजा त्या रबरचा एक पर्टिक्युलर थोडासा वास येत असतो, तर त्याचा वास घ्या. किंवा गरम चहा, त्याचा एक छान असा किंवा कॉफीचा असा एक सुंदर सुगंध येत असतो, तर त्याचा वास घ्यायचा. किंवा एखादा परफ्यूम आहे, परफ्यूम मारायचा, त्याचा वास घ्यायचा. किंवा डिओड्रंट आहे, त्याचा आपण वास घ्यायचा. किंवा एखादा फुल आहे, आपल्या समजा बाल्कनीत फुल असेल तर फुलाचा जाऊन तिथं वास घ्यायचा. तर ह्या गोष्टी करताना ह्या सगळ्या ऍक्शनेबल गोष्टी आहेत बघा. तर आपल्याला जर फुल बघायचं असेल तर आपल्याला तिथं फुल जातो आपण आणि त्याचा वास घेतो. तर हे झाले दोन गोष्टींचा वास घ्यायचा. आणि एक गोष्ट आहे ना, एक लास्टला फायनल जे पाचवा पॉईंट आहे ते म्हणजे एक गोष्टचा टेस्ट घ्या. तर आपण काय करतोय, डोळ्यांनी पाहतोय, स्पर्श करतोय, ऐकतोय, आपलं टेस्ट करतोय आणि आपण स्मेल करतोय किंवा आपण त्याचा इनहेल वास घेतोय त्याचा, आणि एक गोष्ट आपण टेस्ट करतोय. तर हे जे सेन्सेस आहेत आपले, काहीतरी काहीतरी खा, एखादी चॉकलेट खा किंवा च्युईंगम घ्या किंवा लिंबाचा तुकडा तोंडात टाका किंवा एनिथिंग, साखर किंवा एनिथिंग, त्याचा टेस्ट घ्या. मित्रांनो, ह्यानी काय होतं, ह्यामुळं आपलं जे अस्वस्थता आहे ना, आपण त्याच्यातून बाहेर यायला सुरुवात होतो आणि आपण आत्तामध्ये यायला सुरुवात होतो, आपण आत्तामध्ये येतो. आणि आपल्याला जर अस्वस्थता घालवायची असेल ना, तर आत्ताच्या क्षणामध्ये overthinking आणि anxiety मधून बाहेर पडायचं असेल, panic अटॅक्स खूप लोकांना येत असतात, तर ते कमी करण्यासाठी ही ग्राउंडिंग टेक्निक खूप मदत करते. तर मी तुम्हाला हे जे 5 पॉईंट्स आता मी दिले तुम्हाला, ते स्क्रीनवरती पण आता आहेत, तुम्ही ते लागलं तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही त्याला लिहून काढू शकता. तर हे टेक्निक तुम्ही करून बघा, ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं अस्वस्थ वाटतं तुम्ही हे टेक्निक वापरायला सुरुवात करा मित्रांनो. तर I hope की तुम्हाला ह्या गोष्टींचा फायदा होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल असेल, शेअर करा मित्रांनो. तुम्हाला माहिती नाहीये की तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये 100, 200, 500 लोक असतील, 10, 5-7 व्हॉट्सअप ग्रुप असतील. तुम्हाला माहित नाहीये की त्यातल्या कित्येक लोकांना आपल्याला बाहेरून खूप छान वाटतात ते लोक, पण they are suffering from inside. ते लोक आतून सफर करतायत खूप लोक, आणि खूप लोकांना ह्याची गरज आहे. आणि त्यामुळं तुम्ही ह्या व्हिडिओला शेअर करा तुमच्या ग्रुप्समध्ये, व्हॉट्सअपमध्ये, आणि आपल्याला ब्लेसिंग्स मिळतील. आपल्याला इनडायरेक्टली लोक ज्यावेळेस ते हे ऐकतील त्यांना फायदा होईल नक्कीच. एखादा जरी फायदा पॉईंट त्यांना फायदा झाला तरी मित्रांनो कोणाच्या तरी लाईफमध्ये आपण व्हॅल्यू ऍड करतोय. तर kindly share this video with your near and dears. आपण म्हणतो ना, शेअरिंग is caring. आणि व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Yogesh Shah, life coach, signing off. Thank you so much.